नमस्कार बालमित्रांनो.
नमस्कार बालमित्रांनो. आजी, तेनालीरामाची एक गोष्ट सांगा ना.
अगं, मागच्या वेळेस सांगितली होती तेनाली रामाचीच गोष्ट मी.
मी तेनालीरामाची ती गोष्ट ऐकली होती. ती मला खूप छान वाटली.
अच्छा, आवडली का तुला ती?
हो.
बरं, सांगते मग पुन्हा. बालमित्रांनो, तुम्हाला पण आवडली ना? तर मग पुन्हा एक अजून त्यांचे खूप किस्से तुम्हाला सांगितलेलं होतं. तर अजून एक तेनाली रामाची एक गोष्ट पुढची मी तुम्हाला सांगते. हा, विजयनगरमध्ये राहत होते कोण? कृष्णदेवराय राजा महाराज राहत होते आणि त्यांच्या दरबारी तेलानी रामा राहत होता की नाही. तर ते तेलानी रामाचं एक त्यांच्याच दरबारामधली एक गोष्ट सांगते मी आता. विजयनगरमध्येच एक राम आणि एक श्याम नावाचे दोन खूप जिवलग मित्र राहत होते बरं का. आणि ते मित्र इतके जिवलग होते की ते एकमेकांसाठी काहीही करायला तयार असत, इतकी त्यांची घट्ट मैत्री होती. आणि मग एकदा काय झालं की रामकडे काय आहे ना, खूप शेती होती. तर तो राम श्यामला म्हणाला की श्याम, काही दिवस तू माझी शेती करशील का? तर श्याम म्हणाला ओके. त्यांनी मग एक दिवशी तो रामच्या शेतामध्ये त्याचं काम करायला गेला शेतामध्ये. आणि तिथे गेल्यानंतर तो जमीन असं खोदू लागला, नांगरणी करू लागला, काहीतरी पेरायचं होतं त्याला म्हणून. तर तो असं जमीन खोदताना त्याला तिथे नाही का माहिती आहे एक सोन्याचा राजहंस सापडला. आणि मग तो सापडल्याबरोबर त्याला अरे बापरे, सोन्याचा राजहंस! त्यांनी ते सगळं काम तिथेच टाकून दिलं आणि तो पळत पळत लगेच कुठे गेला? रामच्या घरी गेला. आणि रामला म्हणाला की राम राम, अरे बघ, अरे बघ, तुझ्या शेतामध्ये नांगरताना मला हा सोन्याचा राजहंस सापडला, तर हे घे बाबा तुझा. तो म्हणाला हो, राजहंस सापडला, आणि तो माझा कसा होईल? पण तू शेती ते नांगरताना तुला सापडला की नाही, मग तो तुझा झाला. आणि मग तो म्हणाला नाही नाही, माझा कसा होईल, शेत तुझं होतं. मग तो म्हणाला की पण शेत माझा असला तरी नांगरताना सापडला आहे तुला, म्हणजे तुझा आहे. असं दोघांचं भांडण सुरू झालं. आणि हे भांडण सुरू असतानाच मग ते म्हणले आपल्यात तर काही भांडण व्हायला नको, आपण जिवलग मित्र आहोत दोघंजणं, आहे की नाही. तर मग आता काय करायला पाहिजे, तर आपण जाऊ महाराजांच्या घरी, महाराजांच्या दरबारी जाऊ आपण आणि महाराजांना कृष्णदेवरायांच्याकडे जाऊन त्यांना आपण हे आपलंच गाऱ्हाणं सांगू. आणि दोघंजणं कोण,
राम आणि श्याम.
राम आणि श्याम दोघंही जण महाराजांच्या दरबारी गेले तिथे आणि त्यांना हे सगळं सांगितलं की असं असं घडलं आहे म्हणून. महाराजांना पण आश्चर्यच वाटलं. ते म्हणाले, हो का, मग काय त्याच्यामध्ये म्हणे, ते तुझं ते तुझं म्हणतो म्हणे, तुम्ही काय करा म्हणे, तो राजहंस आहे तो अर्धा अर्धा कापा म्हणे आणि त्याच्यातला अर्धे पैसे तुला, अर्धा राजहंस तू घे ना, अर्धा राजहंस तू घे. नाही नाही, श्याम म्हणाला असं शक्यच नाही, राम म्हणाला असं शक्यच नाही, आता काय करावं. मग पुन्हा श्याम पुन्हा मग महाराज काय म्हणाले, ठीक आहे हा विकून टाका आणि मग त्याचे जे पैसे मिळतील त्याचे अर्धे अर्धे वाटून घ्या. पण तरीही दोघंजणं तयार नाही. ते दोघंजणं काय म्हणले, हे माझा हक्क नाहीच. श्याम म्हणाला हा माझा हक्क नाही, राम पण म्हणाला हा माझा हक्क नाही, हा त्याचाच आहे, हा त्याचाच आहे, असं दोघंजणं म्हणू लागले. त्या दोघांनाही काही कळेच ना. आता तू सांगू शकतेस का, सांग बरं, हा कोणाला ह्याचा हक्क मिळायला पाहिजे, रामला की श्यामला?
रामला की श्यामला? रामला की श्यामला? नाही आजी, मला नाही कळत, तुम्हीच सांगा.
असं ते तेलानी रामालाच कळतं की नाही, आपल्याला काही कळतच नाही. तर मग कारण महाराजांना पण काही कळत नव्हतं की काय करावं आता, काय करावं आता, यांच्या दोघांचं असं चाललेलं आहे म्हणून. मग ते म्हणाले की ह्याच्या युक्ती काढेल तो आपला तेनाली रामाच काढेल, म्हणून त्याला बोलवणं धाडलं. आणि मग आला दरबारामध्ये तेलानी रामा आणि त्याला सांगितलं की बाबा बघ म्हणे रामा, आपल्याकडे हे अजबच भांडण आलं आहे म्हणे आज. अजब कसं की जिवलग मित्र आहेत म्हणे, इतके जिवलग मित्र आहेत म्हणे की आता भांडणं आपल्याकडे कसे येतात की हे माझं आहे त्यांनी घेतलं, असे भांडणं आपल्याकडे येतात. पण इथे कसं आहे म्हणे हे भांडणं आलेलं, हा म्हणतो म्हणे हे माझं नाही तर त्याचंच आहे, तो म्हणतो म्हणे नाही नाही माझं नाही ते त्याचंच आहे, असं एकमेकांचं भांडण आहे. तर आता बाबा मला तर काही कळत नाही म्हणे रामा, तूच सांग बरं म्हणे, याचा न्याय निवाडा कर बरं. मग रामा तर हुशार होताच, तो क्षणात म्हणाला दोघांनाही घ्यायला तयार नाही येत ना म्हणे हे, मग आपण काय करू म्हणे, आपल्या विजयनगरची शान करू म्हणे, हे मित्रत्वाचं सगळं भांडण आपण विजयनगरमध्ये सुशोभित करू म्हणे, शोभा येईल म्हणे. काय काय करायचं म्हणजे म्हणे महाराजांनी विचारलं. तर म्हणे महाराज आपण ह्या राजहंस विकून टाकू आणि त्याचा जो पैसा येईल त्याची एक मोठी बाग म्हणजे गार्डन तयार करू आणि त्या गार्डनमध्ये ह्या मित्राची म्हणजे एक आठवण म्हणून, एक स्मरण म्हणून असे दोन पांढरे शुभ्र राजहंस तयार करू म्हणे आणि ते तिथे ठेवू आणि त्या बागेला ह्या दोघांचं नाव देऊ म्हणे. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या, सगळ्यांना पटलं, महाराजांना पटलं. म्हणजे राम आणि श्यामला विचारलं तर राम आणि श्यामला पण ती गोष्ट पटली.
मग लगेच राजाने काय केलं की सांगितलं की चला अशी चांगली बाग तयार करा बरं म्हणे. मग एक बाग तयार केली. काय बाग तयार केली, दोन्हीकडून छान रंगीबेरंगी फुलांची झाडं लावली, गार्डनमध्ये पूर्ण मोठे फळांची झाडं लावली, सगळे सुशोभीकरण केलं छान. आणि मध्यभागी दोन संगमरवरीचे पांढरे शुभ्र एक राजहंस त्यांना सापडला होता, पण ह्यांनी काय केलं की दोन राजहंस केले. दोन काय केले असतील बरं?
रामला आणि श्यामला.
राम आणि श्याम ह्यांचं प्रतीक म्हणून. आणि ते संगमरवरीचे दोन राम आणि श्याम असे समजून ते दोन राजहंस तिथे हे केले. तिथे मोठे कारंजे पाण्याचे वगैरे लावले आणि अशा प्रकारे ती इतकी छान बाग झाली आणि त्यांना मैत्री असं नाव त्या बागेला दिलं. आणि मग लोक दुरून दुरून लोक सगळेजण बघायला येऊ लागले की अरे किती छान बाग आहे. आणि म्हणजे काय झालं मग ते विजयनगरची मोठी शान झाली ती बाग. म्हणजे एक छान आमच्या विजयनगरमध्ये एक छान बाग आहे मित्रत्वाची, असं म्हणून लोक पण बघायला येऊ लागले सगळे. तर असा होता तेलानी रामा. तर तुला काय अजून पुन्हा गोष्ट?
मला अजून एक गोष्ट सांगा ना आजी, प्लीज.
हां, मला माहीतच होतं तू अजून एक गोष्ट म्हणणार आहे, कारण मागच्या वेळेससुद्धा ती म्हणाली होती की नाही अजून एक सांगा, कारण तेलानी रामाच्या गोष्टी आहेतच अशा किस्से की ते कितीही केलं तरी ऐकाव्याच वाटतात, ऐकाव्याच वाटतात. तर अजून एक तुला छोटीशी पटकन सांगते बरं का, एक छोटासा किस्सा त्यांचा. म्हणजे एक त्याची गोष्ट कशी आहे म्हणजे त्यांचे जे छोटे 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 किस्से तर त्याचं गोष्टी रूपामध्ये तयार झालेलं आहे. तर ओडिसी राज्य होतं, हां, आणि त्या ओडिसी राज्यावर ह्या विजयनगरच्या राजाने कृष्णदेवरायाने तिथे विजय मिळवला होता. ते आपले मिळवून आणलं होतं, ओडिसी राज्य त्यांनी घेऊन टाकलं होतं. आणि त्या राज्यामध्ये ते मिळवल्यामुळे काय झालं की त्यांना असं वाटलं की आपण इथे खूप मोठा आता उत्सव करा, कारण जिंकलो आहे ना आपण. जिंकल्यानंतर माणूस कसं करतं की नाही, उत्साह छान मस्त, तर काहीतरी करायचं. मग आता काय करायचं काय करायचं, तर सगळे लोक जमले. मग ते म्हणले की महाराज आता हा आपल्या विजयनगरमध्ये एक मोठा विजयस्तंभ तयार करा. एक असा विजयस्तंभ म्हणजे काय, असा मोठा छान खांब तयार करायचा आणि त्याच्यावर ते सगळं कोरीव काम करायचं आणि त्याच्यावर ते विजयनगरचं नाव वगैरे लिहून असं ठेवायचं असं. तर मग असे अनेक कलाकार बोलवले. मग मग त्याच्यातल्या एक कलाकाराने ते मान्य केलं, सगळं करायचं, मी छान करून देतो वगैरे म्हणून. आणि त्यांनी त्याच्याप्रमाणे तो खूप सुंदर कलाकृती केली त्या स्तंभाची आणि तो उभा केला. आणि ते सगळं झाल्यानंतर मग ते सगळ्यांना खूप आवडलं. मग राजा आले पाहायला, महाराज आले पाहायला, अरे वा खूप छान केलं आहेस म्हणे तू, आणि आता सांग म्हणे तुला काय पाहिजे, माग म्हणे काही पण, कारण तू खूप छान केलं आहेस म्हणे, मला पाहिजे होतं त्याच्यापेक्षाही पण छान झालं आहे म्हणे, माग तुला काय पाहिजे ते. म्हणलं महाराज मला काहीच नको आहे. मला विजयनगरमध्ये माझ्या हातची कलाकृती उभी राहतीये हेच माझ्यासाठी खूप झालं. पण महाराज म्हणले, पण तसं नाही, आम्ही असं फुकट कोणाकडून करून घेत नाही. तुझी मेहनत आहे, तू कलाकार आहे, तर तुला काहीतरी दिलंच पाहिजे, तर तू सांग काय पाहिजे ते. त्यांनी सांगितलं, हा काही ऐकतच नाही आहे म्हणे. तर त्यांनी सांगितलं त्यांच्या यांना सेने सगळ्यांना दरबारातल्या की जा पटापट सोनं चांदी काय मोहरा रत्न माणिक जे काय असतील ते द्या म्हणे याला आणून पिशवी भरून. तो म्हणाला, महाराज मला हे काहीही नको आहे. मग त्यांनी काय केलं, नाही मग माग म्हणे तुला काय पाहिजे ते. मग त्याच्याजवळ असा एक पिशवी होती, म्हणजे असं बटव्यासारखी बरं का, अशी बटव्यासारखी पिशवी होती. त्यांनी ते महाराजांसमोर दिली आणि म्हटलं की तुमच्या राज्यामध्ये जी सगळ्यात किमती वस्तू असेल ती ह्या पिशवीमध्ये तुम्ही ह्या बटव्यामध्ये मला भरून द्या. महाराजांनी ती घेतली आणि त्यांच्या सेवकांजवळ दिली आणि सांगितले, जा याच्यामध्ये हिरे मोती भरून आणा. तो म्हणला, नाही नाही, हिरे मोती नको आहेत, हिऱ्या मोत्यापेक्षा सुद्धा किमती वस्तू आहे तुमच्याकडे, ती मला द्या. ती तुम्ही शोधा, ती तुम्ही ओळखा आणि मला भरून द्या. तर पुन्हा सगळेजण विचार करू लागले, आता काय करावं, मग काय झालं असेल पुन्हा पुन्हा तेलानी रामाला बोलवा म्हणले सगळेजण. कोण त्याच्यातलं काढू शकतं, त्याची युक्ती कोण काढू शकतं? तेलानी रामा त्यांच्या राज्यातला. मग पुन्हा तेलानी रामाला बोलवण्यात आलं. मग तेलानी रामाने सगळी गोष्ट ऐकली ती आणि मग म्हणला, दे ती बॅग माझ्याकडे. त्यांनी ती बॅग घेतली, अशी उघडली, पूर्ण ओपन केली आणि पुन्हा अशी करून बांधून त्या कलाकाराजवळ देऊन टाकली. त्यांनी पटकन घेतलं, नमस्कार केला, धन्यवाद म्हणला आणि निघून गेला. मग ते सगळे महाराज वगैरे म्हणले, अरे हे काय केलं तू, रिकामी बॅग दिली त्याच्या हातात आणि तो तुला धन्यवाद म्हणला निघून गेला. मग तेलानी राम हसला आणि म्हणाला की महाराज ती बॅग काही रिकामी नव्हती, त्याच्यामध्ये आपल्या विजयनगरची शुद्ध पवित्र आणि अदृश्य हवा त्याच्यात भरून मी त्याला दिली आणि म्हणून तो गेला. तो म्हणाला की आता मला विजयनगरमधली कृष्णदेवरायाच्या सान्निध्यातली हवा मिळाली, ह्याच्यापेक्षा भारी काय? कारण श्वास घेण्यासाठी काय लागतं? सोनं माणिक मोती उपयोगाचं आहे का? हवा लागते की नाही? मग ती शुद्ध हवा विजयनगरमधली तो घेऊन आपल्या राज्यामध्ये गेला. असा तेलानी रामा होता आणि अशी तो युक्ती करायचा आणि त्याच्यामुळे सगळ्यांनी पटापट पुन्हा टाळ्या वाजवला, त्याचं कौतुक केलं आणि त्याला पुन्हा पुन्हा बक्षिसं मिळाले. असं झालं सगळं. तर आवडली तुला गोष्ट?
हो. बालमित्रांनो, गोष्ट आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब, कमेंट आणि शेअर करा.
आणि पुन्हा भेटूया पुन्हा अशीच एखादी छानशी गोष्ट तुम्हाला सांगायला. नमस्कार.
नमस्कार.